नमस्कार सगळ्यांचं स्वागत आहे बुलेटवाला या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. मी दोस्त तुमचा आरजे अक्षय. सध्या महाराष्ट्र दौऱ्यामध्ये आपण बुलेटवर अख्खा महाराष्ट्र फिरतोय आणि महाराष्ट्र फिरता फिरता मी विदर्भात पोहोचलेलो होतो. विदर्भामध्ये आपण पूर्व विदर्भ अख्खा कव्हर केलाय आणि त्याच्यानंतर आता पश्चिम विदर्भामध्ये आहे. काल मी मेळघाटामधून अकोल्यामध्ये आलो आणि अकोल्यामधून काल मी चिखलीमध्ये राहायला होतो आणि चिखलीपासून अगदी जवळ एक गाव आहे आणि हे गाव ना खूप विशेष आहे, ऐतिहासिक गाव आहे आणि त्याच गावामध्ये मी आता उभा आहे. आणि ही जी भूमी आहे ना ही खूप पवित्र भूमी आहे जिथे मी आता उभा आहे आणि तीच दाखवण्यासाठी मी इथं आलेलो आहे. ऍक्च्युली सिंदखेड राजा नावाचं हे गाव आहे आणि हे गाव यासाठी विशेष आहे कारण या गावामध्ये आपल्या राजमाता जिजाऊ म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या आई होत्या त्यांचा जन्म इथेच झालाय, एक्झॅक्ट इथे झालाय. म्हणजे मागे जो वाडा दिसतो ना राजवाडा, हा राजवाडा आहे राजे लखुजीराव जाधव यांचा. म्हणजे पंधराशे शहात्तर मध्ये हा वाडा बांधण्यात आलाय आणि लखुजीराव जाधव हे इथले वतनदार होते आणि त्यांच्याकडून हा वाडा बांधण्यात आलाय. म्हणजे ऍक्च्युली सिंदखेड राजा हा जो काही परिसर होता हा निजामाच्या ताब्यामध्ये होता आणि इथले वतनदार लखुजीराव जाधव होते. पण ऍक्च्युली आत आपण आज जाऊ शकत नाही कारण आज होळीचा दिवस आहे, त्याच्यामुळे पूर्णपणे बंद आहे. आतमध्ये गेटमध्ये पण एंट्री मिळत नव्हती, पण आम्ही कसं तरी आतमध्ये येऊन थोडंसं शूट केलेलं आहे. इथल्या लोकांना पण आपण जाऊन गप्पा मारणार आहे की त्यांना इथल्या गोष्टीबद्दल काय माहिती आहे.
याचं पहिल्यांदा भरपूर पड झाली झालेली होती, पण ज्यावेळेस अं, आपले अं, बाळासाहेब ठाकरे आले, त्यांनी माझी सत्ता आली तर मी काय पार्ट करेन म्हणे.
हम्म.
तर याचं बाळासाहेब ठाकरे ज्या ते ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले ना, अं, मनोहर जोशी मनोहर जोशी मुख्यमंत्री झाले ना, पण त्या टायमाला त्यांनी याची काय पालट केलेली.
कधी कधी हे कधी पण म्हणजे त्यांच्या पक्षाचा मनोहर जोशी आहे पंच्याण्णव ला. अच्छा, नव्हतं काय असं?
याचं पहिले इथे हे असं नव्हतं, हे नाही, हे नव्हतं.
अच्छा,
हां, फक्त राजवाडा होता समोर, पुढं काहीच नव्हतं.
मग त्या त्यानंतर इथं लोक व्हिजिट वगैरे करायला यायला लागले.
हां, लोक मग बाहेरून भर भरपूर येतात इथं, बारामती, सातारा, कोल्हापूर, सांगली, ऑल महाराष्ट्र लोक इथे येतात.
अच्छा, हा, अच्छा.
हां.
एक्झॅक्ट या पॅलेसच्या समोर ना छोटा बाजार भरतो आणि इकडे काकू आहेत, या इकडं फळभाज्या विकतात, म्हणजे भाजीपाला आहे. आणि इकडच्या सिंदखेड राजा या गावामध्ये जे काही शेती आहे त्या शेतीमध्ये काय पिकते ना यांच्याकडून आपण जरा जाणून घ्या. काकू, तुमचं नाव काय?
मोना सरस्वती तुकाराम मेत्रे.
अच्छा, तर काकू हे सगळं तुमच्या शेतीमधलं हे भाज्या आहेत काय?
साऱ्या शेतीतल्याच आहे भाऊ.
अच्छा,
वांग, मुळा, कोथिंबीर, भेंडी, टमाटर, पालक.
सगळे म्हणजे पालेभाज्याच लावता तुम्ही शेतामध्ये?
हा सर पालक भाज्या आहे.
हा.
आता गहू आहे, शाळू आहे, खळे सुरू आहे वावरात.
हम्म. अच्छा, म्हणजे वर्षभराचं पीक जे असतं ते गहू शाळू वगैरे लावता?
पहिल्यांदा पहिल्यांदा सोयाबीन होती, कापूस होता, आता गहू आणि शाळू आहे.
अच्छा, आणि म्हणजे सोयाबीन आणि वगैरे होतं का त्याच्यामध्ये प्रॉफिट होतं का तुम्हाला काय?
हा हा पाऊस असला तर होत, नाही तर नाही होत भाऊ.
नाही, पण तेवढा चांगला भाव वगैरे मिळतो काय?
दोई नाही, कशाचा भाव आला दादा?
नाही मिळत.
नाही नाही, भावच नाही, घरात पडेल अजून.
अच्छा, आणि कापूस कापसाला
हा, कापूस तसाच भावच नाही त्याला.
अजून आहे गेल्या वर्षीचा?
नाही, द्यालाच नाही.
अच्छा, मग आता हे याच्यातून चांगले पैसे मिळत असतील ना तुम्हाला?
याच्यातून काय पैसे मिळतात, काय भाव आहे याला?
काय काय कसे आहेत वांगी सध्याचे?
आता सध्या कधी वीस रुपये बी जाते, कधी दहा रुपये बी जाते, कधी चाळीस जाते.
आता किती रेट आहे आज?
आज काय वीस रुपये किलो.
वीस रुपये किलो.
हा, भेंडी ती चाळीस रुपये किलो.
अच्छा, आणि भेंडी? अच्छा, मग पण हे दररोजचं तुमचं दररोजचं पैसे मिळत असतील ना दररोज विकून?
कधी म- राहते कधी नाही राहत भाऊ. त्याचं काय इकलं तर भेटते, नाही इकलं तर काय भेटत.
अच्छा अच्छा.
हा,
आणि घरी मग तुमच्या म्हैशी वगैरे अस- असतील ना, शेती आहे म्हटल्यानंतर?
नाही नाही म- नाही, गाय आहे एक आणि बैल आहे दोन, बस, दुसरं काय
गाई वगैरे काय, बैल? अच्छा, दूध उत्पादन तुमच्याकडे होतं का तुमच्या भागात?
नाही ना. दूध नाही का होत भागात, पण आम्ही नाही काढत.
तर तो नाही करत. अच्छा. तर सगळे इथले लोक तसे शेतीवर डिपेंडंट आहेत आणि मोस्टली या एरियामध्ये फळभाज्या आणि ज्या पालेभाज्या त्या लावल्या जातात. sindkhedraja या गावामध्ये फिरत असताना सगळ्यात पहिले तर आपण तिकडं जिजामाई जे आहेत त्यांचं जे जन्मस्थान होतं त्या वाड्यामध्ये गेलो. पण ॲक्च्युली अख्ख्या वर्षभरात तो वाडा चालू असतो, फक्त आजच बंद असतो आणि बरोबर त्याच दिवशी मी इथं आलो आहे, म्हणजे होळीच्या दिवशी फक्त तो वाडा बंद असतो. त्याच्यामुळं आत तर मला काही जाता आलं नाही. बाकी मग या गावातल्या अजून काही गोष्टी आहेत त्या थोड्या पाहण्यासाठी मी बाहेर आलो. तर इथे ना मागं हे महादेवाचं मंदिर आहे, खूप जुनं मंदिर आहे. इथे महादेवाची पिंड आहे. हे पण बंद नाही आहे, चालू आहे आज, जाऊ शकतो आपण. ओम नमः शिवाय. खूप जुनी वास्तू आहे ही, म्हणजे पूर्ण दगडामध्ये बांधलेली वास्तू आहे. आज कोणी इथं भाविक पण नाही आहेत आणि जास्त लोक पर्यटक पण इकडे कोणी आले नाही आहेत, कारण सुट्टीचा दिवस आहे आज, म्हणजे होळी आहे. इकडे बजरंगबली आहेत. इकडे समोर इथे आतमध्ये ना छोटा तलाव आहे समोर, असं आहे सगळे. हे थोडं आत्ता सिमेंट वगैरे भरलंय. समोर गणपती बाप्पांची पण मूर्ती आहे इकडे.
इकडे दोन मंदिरं आहेत, त्यापैकीच एका महादेवाच्या मंदिरामध्ये मी आलेलो होतो आणि इकडे एक मला काका भेटले आणि काका आपल्याला या गावाविषयी आणि या मंदिराविषयी माहिती सांगतील. नमस्कार काका, तुमचं नाव सांगा ना काका.
नमस्कार. अ, आम्ही राम मेत्रे, मातृतीर्थ सिंदखेड राजा इथलेच रहिवासी आहे.
अच्छा.
हे याला रामेश्वर मंदिर असं म्हणतात.
हम्म.
हे आमच्या सिंदखेड राजाचं ग्रामदैवत म्हणून असं मानतो आम्ही. आणि थोडी याची आख्यायिका अशी आहे की हे राम मंदिर, रामेश्वर मंदिर हे श्री रामप्रभूच्या हस्ते स्थापन झालेलं आहे शिवलिंग, म्हणून याला रामेश्वर मंदिर असं म्हणतात.
हम्म. आणि तिकडे जे मंदिर आहे ते?
आणि आणि ते मंदिर नीलकंठेश्वर मंदिर आहे. नीलकंठेश्वर मंदिर आणि बारो तिथली कुंड मोठा, त्याला नीलकंठेश्वर मंदिर म्हणतात.
हां,
शिवमंदिरच आहे ते पण.
तेच तेच.
आणि हे जे शिवलिंग हे र- रामाच्या हस्ते स्थापन झालेलं आहे, म्हणून याला रामेश्वर मंदिर असं म्हणतात.
अच्छा,
अशा या नावाने ते पूर्ण प्रसिद्ध आहे. आणि हे मातृतीर्थ सिंदखेड राजा म्हणजे जिजामाताचं जन्मस्थान आणि राजे लखुजीरावच्या काळात या मंदिराचा त्यांनी जीर्णोद्धार वगैरे केलेला आहे.
बरोबर. अच्छा, लखुजीराव जाधवांनी.
जाधवांच्या काळात जिजाऊचे वडील त्यांनी अ, दोन्ही मंदिराचा इथल्या बऱ्याच त्यांनी जीर्णोद्धार वगैरे केलेला आहे.
हम्म.
मंदिर अगोदरचं आहे, म्हणजे अकराव्या शतकामधलं हे असायला पाहिजे. हेमाडपंथी देवालय म्हणते ते, हेमाडपंथी देवालय.
बऱ्यापैकी जी अ, महादेवाची मंदिर आहेत महाराष्ट्रातली ती याच शतकातली आहेत आणि अशीच सगळी स्ट्रक्चर आहे.
हां हां, दहाव्या दहाव्या ते अकराव्या शतकामध्ये.
हम्म.
आणि असंच सरासरी असंच स्ट्रक्चर त्याचं आणि असंच दगडी मंदिर आणि त्याच्यावरती.
हम्म. कारण आमच्याकडे खिद्रापूर नावाचं एक गाव आहे, तिकडे असंच मंदिर आहे.
हो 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 असंच मंदिर आहे दगडी आणि त्याच्यावरती अ, कोरीव काम असतं, ते चिन्ह वगैरे आहे आमच्या दरवाजावर.
परत औंढा नागनाथ पण असंच मंदिर आहे.
ते असे तीन मुंडके ते असं हेमाडपंथी देवालयावर कुठं पण ते कोरीव काम तसं असतं.
हम्म. अच्छा
तर असं आहे. आणि बाजूला राजा लखुजीराव जाधवांची समाधी पण आहे.
अच्छा. आणि तुम्ही इथं कधीपासून राहताय?
हां. अरे बाप, माझं बालपण गेलं, माझ्या वडिलांनी इथे सेवा केली. आम्ही इथले सेवाधारी आहे रामेश्वर मंदिराची. आणि हे मंदिर आज रोजी ऐतिहासिक वस्ती आहे, वस्तू असून हे भारतीय पुरातत्व विभागाच्या ताब्यात
हम्म. दोन्ही ते आणि हे पण.
आहे. हे पण आणि ते पण. आणि हे अ, पालवे यांचं नाव आहे पुरातत्व विभागामध्ये.
अच्छा.
हे ठाकरे हे पण आहे आता समाधीकडे.
हां. अच्छा, तुम्ही काम करता.
हो हां हां
पुरातत्व
अच्छा, आता तुम्हाला काय काय म्हणजे काय करावं लागतं काम म्हणजे नक्की?
हो
आम्हाला इथली सगळी देखभाल, साफ स्वच्छता वगैरे नाही का.
म्हणजे हो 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 हो.
अच्छा. आणि आज फक्त बाकीचे जे तुमचे जे ते इकडचे पॅलेस वगैरे होते ते आज का बंद आहेत?
अं, ते अं, म्हणजे धुली धुलीवंदनमुळं नाही का.
ते धुरवंडी सुट्टी आहे ना.
म्हणजे आज एकच सुट्टी असते म्हणे.
आणि हां, ते राज्यपुर ते राज्य पुरातत्वचे असल्यामुळं नाही का
आणि काही
हां हां.
तरी पण राजवाडा चालू असेल.
मग त्यांचं
राजवाडा चालू नव्हता, मी गेलो होतो तिकडे, ते बंद होतं, मी बाहेरूनच फक्त बघितलं.
असं का? तर त्यांना सुट्टी आहे आज. इकडं भारतीय पुरातत्व विभागाला सुट्टी नाही, ते राज्य पुरातत्व विभागाचं आहे. हां, असं आहे ते.
अच्छा, असं आहे काय? हा.
हं. रंगमहाल, काळाकोट, अं, सावकारवाडा, अं, जन्मस्थान आणि मोती तलाव हे राज्य विभागाचं आहे.
हम्म. हा. अच्छा, आणि आता हम्म.
आणि रामेश्वर मंदिर, समाधी, सजना बारो, पुतळा बारो, चांदणी तलाव हे भारतीय पुरातत्व विभागाचं आहे.
भारतीय अच्छा.
हां.
इकडे यात्रा पण तुमची आत्ताच होऊन गेली.
हो, आता दरवर्षी महाशिवरात्रीला मोठा इथं यात्रा भरते, उत्सव, सप्ताह वगैरे असतो, महाप्रसाद असतो खूप मोठा.
अच्छा.
अं, देवाची पालखी मिरवणूक वगैरे असते.
हम्म. आणि गावचा तुमचा अं, व्यवसाय काय आहे लोकांचा? शेती.
हे शेती शेती व्यवसाय आमच्या इथे.
काय लावतात शेतीमध्ये?
शेतीमध्ये आमच्या इकडे कपाशी असते, सोयाबीन असते, तूर असते आणि आता ते झाल्यानंतर गहू आणि ज्वारी पांढरी.
अच्छा.
हं, हं.
आणि अ, याच्याबद्दल मला ना कुतूहल आहे कायम, कारण अ, छत्रपती शिवाजी महाराज अ, त्यांचं जे साम्राज्य होतं म्हणजे शहाजी महाराजांचं, तर शहाजी महाराज हे तिकडचे होते, पश्चिम महाराष्ट्रातले.
हो हो
हा आणि हा मग त्यांनी मुलगी जी त्यांनी बघितली ती एवढ्या लांबची कशी काय बघितली विदर्भातली?
हो, ते तिकडूनच इकडं आलते म्हणे. आता त्यांचं आता हे राजे होते, हे राजे झाले, हे अगोदर तिकडंच होते जाधवराव.
हा, हा.
आणि मग असं ते आता एकमेकाचं काही असेल तर ते आले इथं.
अच्छा, कारण मोस्टली असं होत नाही.
हां. नाही, आणि ते भोसले आणि हे जाधव आणि हा रंगमहाल आहे.
हा हा
इथंच त्यांचं बसणं पाहुणचार वगैरे झाला.
हा.
मग या रंगमहालातच त्यांचं काहीतरी म्हणजे अं, जिजाऊचं आणि शहाजीचं असं खेळता खेळता हे म्हटले की जोडा खूप छान दिसतो.
ही स्टोरी मला ना मला ऐकायची आहे.
हां हां.
काय आहे ही स्टोरी?
आणि ते जोडी अं, राजे म्हणजे राजे लखुजीराव जाधव का असं कोणीतरी म्हटलं की बाबा छान जोडा दिसायला लागला खेळता खेळता त्यांनी, आणि मग त्यांचं लग्नच ठरलं. <laughs> असं अगोदर नाही म्हणत होते ते, वाद झाले होते अगोदर, अगोदर नाही म्हणत होते भोसले कंपनी अगोदर नाही म्हणायचे, पण नंतर झालं मग पुन्हा ते.
त्याच्यानंतर पण काहीतरी वाद वाद झाले होते म्हणे. हा. कारण हे शहाजीराजे आणि लखुजीराजे हे सगळे निजामाकडे काम करायचे, आणि वतनदार वतनदार होते हे सगळे.
निजामाकडे काम करायचं. अगोदर सरदार होते हे पण. हां, हे सरदार होते अगोदर तिकडचे.
आणि त्यामध्ये लखुजी राजांकडे जास्त अ, परगणा होता.
स्वीटला. हां,
हा, पण शहाजी राजांकडे इतका नव्हता.
नाही,
तर त्याच्यामुळे त्या तुलनेतनं हे खूप मोठे होते, तर त्याच्यामुळे बहुतेक ते विरोध पण करत होते.
मोठे होते, मोठे राजे होते ते, नाही विरोध करीत होते. हां.
पण मग शेवटी हा जो काही न्याय घेण्यासाठी परत निजामाकडे सगळे गेले, अशी काहीतरी स्टोरी आहे.
<laughs> अशी अशी स्टोरी आहे.
हा,
अगोदर म्हणजे आप आता सुद्धा आपण बघायला गेलो तर एकमेकाचं पाहतो ना ते <laughs> असं
हा. तेच तेच. आणि मग नंतर निजामांनी शहाजीराजांना खूप सारे वतनदारी देऊन टाकली.
देऊन टाकली आणि नंतर मग हे तयार झाले <laughs> मुलगी द्यायला.
आणि अच्छा, तर ही खरी स्टोरी आहे म्हणजे.
हा, आहेच ना तसं ते.
कारण मी सुद्धा- हा हा.
अगोदर नाही म्हटले होते ते आणि नंतर ठ- ठरलं मग ते. हां.
तर ती स्टोरी मी एका पुस्तकात मी पण रेफरन्स वाचलेला होता, पण आता ते मी डायरेक्ट सांगू शकलो नाही, पण गावातल्याच लोकांनी सांगितलं, हे खूप भारी वाटलं.
आणि आणि लखुजीराजे खूप अं, म्हणजे खूप मोठे माणसं होते आणि ते खूप. आणि त्यावेळेस जिजाऊ जन्माला आली तर म्हणजे पहिले राजे की मुलीच्या जन्माचं स्वागत करणारे.
हम्म.
अच्छा, त्या काळामध्ये.
त्यावेळेस त्या काळात त्यांनी हत्तीवर साखर वाटली साऱ्या नगरीला, जिजाऊ जन्माला आले.
अच्छा. एक्झॅक्ट रामेश्वर मंदिराच्या डाव्या बाजूला लखुजी जाधव जे इथले महाराज होते त्यांची इकडे समाधी आहे आणि खूप मोठी समाधी आहे. म्हणजे इतकी मोठी समाधी काका म्हणतात की कोणाचीच नाही आहे.
त्या महाराष्ट्रामध्ये नाही.
अच्छा.
म्हणजे हे राजे लखुजीराव जाधव सिंदखेड राजाचे इथले नगरीचे राजे होते, जिजाऊचे वडील.
हां.
आणि त्यांची ही अशी समाधी आहे की बा असं तरी वाटतं की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठल्या राजाची एवढी समाधी नसेल.
अच्छा.
आणि या समाधीमध्ये ते स्वतः मध्यभागी आणि तिन्ही बाजूला तीन मुलं आणि एक नातू समाधी, अशा चार समाधी आहे आतमध्ये.
हां. हां.
आणि राजेसाहेब आणि त्यांचे तीन मुलं यांची निजाम दरबारात कत्तल झालेली आहे.
कुठे? दौलताबाद किल्ल्यामध्ये.
दौलताबाद दौलताबादमध्ये निजाम दरबारात त्यांना म्हणजे कशाला बोलवलं होतं का भेटीसाठी, म्हणजे त्यांचा तिथं घात करण्यात आला, असं झालेलं आहे.
हां. हां. अच्छा. तर एकूण टोटल तिथं आत चार समाधी आहेत.
आ चारही चारही बाजूला चार आणि मध्यभागी राजेसाहेबांची समाधी, राजे लखुजीराव जाधव, आणि तीन मुलं एक नातू, हा राजेसाहेब, अशा चार समाध्या, पाच समाध्या आहे आतमध्ये.
अच्छा. तीन मुलं, एक नातू आणि राजेसाहेब. अच्छा.
आणि बाहेरच्या त्यांच्या घराण्यातल्या किंवा त्यांच्या अंगरक्षक वगैरे अशा हो ह्या पण समाध्याचे.
ह्या पण समाधीच आहे. अच्छा.
आणि पुरातत्व विभागाच्या, भारतीय पुरातत्व विभागाच्या ताब्यामध्ये उत्खनन वगैरे सुरू आहे. इथं काही मूर्त्या वगैरे निघाल्या, चालू आहे पुरातत्व विभागाचं काम.
हं. अच्छा, बाई, खाली परत मूर्त्या सापडतात.
हा इथं मंदिर आहे ना, खाली एक इथं मूर्ती सापडली विष्णूची, खूप मोठी मूर्ती आहे.
विष्णूची मूर्ती सापडली का?
हा खूप मोठी मूर्ती आहे.
अच्छा, मग ती आता कुठे ठेव ट्रान्सफर केली?
हे हे इथं इथं ठेवलेली आहे मूर्ती. हा याच्यामध्ये काम चालू आहे आता सध्या तिचं, म्हणजे पॅक केलेली आहे पूर्ण दगडाची मूर्ती.
याच्यामध्ये पॅक केले इकडे, म्हणजे पूर्ण दगडाची मूर्ती. अच्छा.
हा आणि अशी शेषावर शयन केलेली मूर्ती आहे आणि ती जवळजवळ सहा फूट अशी लांब आहे तिची आणि उंची तीन फूट आहे.
हं. अच्छा.
अशी खूप मोठी मूर्ती आहे ती.
तर ही हा जो काही भाग आहे हा खूप अ, ऐतिहासिक आहे आणि पुरातत्व विभाग अ, इथे अजून बऱ्याच काही गोष्टी रिसर्च करते आणि उत्खननात त्यांना बऱ्याच गोष्टी सापडत आहेत.
हो.
खूप मस्त आहे.
आणि इथे महादेवाचं मंदिर आहे दगडी या ठिकाणी.
अच्छा, याच्या आतमध्ये
आतमध्ये हे झाकलेलं आहे मंदिर आहे दगडी बांधलेलं.
हे आधीपासून नाही की आता सापडलंय?
नाही अगोदर म्हणजे पण इथं उत्खनन लेवल करता करता ते लागलं.
आत्ता लागलं ते.
हा आत्ता लागलं, लेवल करता करता हे लागलं, तो नंदी, मग हे मंदिर लागलं, मग बाजूला मूर्ती लागली, ती ती मूर्ती काढून.
हा. हे का झाकलंय मग आता?
हा हे म्हणजे काम चालू आहे ना उत्खनन, कोणी काही करू नये, पुन्हा खोदकाम पुन्हा काही दुसरं करू नये, असं याच्यासाठी त्या मूर्तीला इजा होऊ नये असं पुरातत्व विभागाचं आहे ते.
झाकून का ठेवलंय? काम चालू आहे. अच्छा.
आणि मग ती मूर्ती काढून त्यांचे सुप्रिटेंड वगैरे येऊन त्यांनी ती तिथं आतमध्ये स्टँड केली.
हा. हा. त्याच्यात ठेवलंय.
हां तिचं काम चालू आहे आतापर्यंत.
तुम्ही इकडे नेहमी असता इकडे मंदिरात?
नेहमी रामेश्वर मंदिरात माझ्याकडेच पूर्ण सेवाच असते तिथली.
अच्छा, तुमच्याकडेच आहे.
हां ती वारकरी वगैरे लोक येतात त्यांची बी.
हा. अभंग कीर्तन होतं इकडे कधी?
हो हो कीर्तन रात्री कीर्तन झालं.
तुम्ही करता? अच्छा, रात्री झालं का?
<laughs> रात्री महाराजांचं कीर्तन झालं असं आहे. आमच्याकडे रोज कीर्तन वगैरे सुरूच असतात तिथं.
अच्छा.
आता दिंडी वारकरी लोक जेवायला रात्री मुक्कामाला इथं.
आज काय
हां रामेश्वर मंदिरात.
मध्ये शिंदे जे होते त्यांच्याकडे पण हा भाग गेलेला होता शिंदेकडे.
शिंदे
ज्यावेळी नगरचे सुलतान आले होते नंतर,
ते अगोदर हा नंतरचा भाग येतो थोडा.
हा, मग नंतर परत आणि निजामाकडे हा भाग गेला, मग हे परत लखुजी राजांकडे देण्यात आलं, मग त्याच्या पुढे डायरेक्ट मग इंग्रजच आले.
हो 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 हो, इंग्रजच आले मग त्याच्या.
आत्ताची कंडिशन तुमच्या गावातली काय आहे?
नाही, आता काय साधारण आहे आपलं, बरं आहे, तालुका प्लेज आहे, बाकी बरं आहे. हां हां, आता शासन थोडं लक्ष देतं ऐतिहासिक वस्तूकडे, याच्या अगोदर काही लक्ष नव्हतं.
बरं आहे. सर नव्हतं कधीपासून देत आहे?
हां, तरी दहा पंधरा वर्षापासून जास्त लक्ष आहे, दहा एक वर्षापासून. हं, आणि आता या चार वर्षापासून जास्त आहे, पुन्हा पाच वर्षापासून.
शेतकऱ्यांची अवस्था काय आहे तुमच्या गावच्या?
शेतकऱ्यांची अवस्था यावर्षी थोडा पाऊस बरा होता तरी आहे, पण तरी इतकं काही परवडतं काही परवडत नाही.
नाही बरोबर.
हां, नाही परवडत.
कापूस लावतात, ज्वारी पण लावतात.
हो, ज्वारी पण लावतात. हं.
अच्छा,
ज्याला पाणी असलं ते डबल गहू ज्वारी घेतात.
पाणी कसं आहे इथल्या गावामध्ये?
पाणी नाही आम्हाला इथलं, जवळपास डेम नाही, एक डेम आहे इकडं, तर त्याच्यावरून आम्हाला पिण्याचं पाणी येतं, पण शेतीसाठी असं आमच्याकडं काही फार मोठं हे नाही.
हां, म्हणजे पावसाच्या पाण्यावर लावता सगळं तुम्ही हे?
हो, आणि विहिरी.
अच्छा, विहिरी आहेत आणि विहिरीला पाणी आहे.
हां हां, नाही नाही, इतकं पाणी पुरत नाही आता, पाणी संपले आता.
मग आता आता हे सगळी मग पिकं वाळून जातील की?
हां, आता पिकं काढले काही, आता थोडेफार आता हे बगर पाण्याचं पीक घ्यायला पाणी विणी नाही.
हां, अवघड आहे मग.
हां हां हो, अवघड आहे. ज्याला पाणी आहे त्याचं आहे, पण आता ज्वाऱ्या काढल्या काही आहेत, गहू काढले, असं आहे.
तुमची काही शेती आहे काय?
आहे ना, आम्ही सोयाबीन काढली, सोयाबीन नंतर ज्वारी.
काय लावलंय तुम्ही? सोयाबीनचा भाव किती आहे सध्याचा या वर्षीचा?
साडेतीन हजार, तीन हजार, चौतीसशे, चार.
परवडतं का?
नाही नाही, परवडतच नाही ना, अर्धा खर्च नाही परवडत.
काय वाटतं मग तुम्हाला सरकारने काय केलं पाहिजे?
सरकारनं अगोदर शेतकऱ्याचं केलं पाहिजे.
म्हणजे काय, म्हणजे सोयाबीन पिकासाठी काय केलं पाहिजे?
शेतकऱ्याला सोया शेतकऱ्याला सोयाबीन पिकासाठी म्हणजे भाव वाढवून दिला पाहिजे. शेतकऱ्याची काही जास्ती मागणी नाही ना, शेतकऱ्याला जास्तीत जास्त सोयाबीनला सहा हजार रुपयाची भाव मागणी आणि कापसाला दहा ते बारा हजार रुपये.
आतापर्यंत कधीच दिलं नाही एवढं, जवळपास पण काय गेले नाही.
कधीच नाही दिला, कधीच जवळपास पण गेले नाही. पण अगोदर मला वाटतं काही मागच्या वेळेस मला वाटतं उद्धव ठाकरेचं सरकार होतं त्यावेळेस दहा हजारापर्यंत गेला होता कापसाचा भाव.
अच्छा अच्छा, आता आता
हा, आणि सोयाबीन सोयाबीन पण पाचशेपर्यंत गेली.
आत्ताच्या सरकारचं कामकाज कसं वाटतं तुम्हाला?
आताचं सरकारचं तर म्हणतं, पण आतापर्यंत तर त्यांनी भाव वाढवलेच नाही, शेतकऱ्याचं तर काहीच नाही वाढवलं आणि कर्जमाफीचं केलं नाही काही.
अच्छा,
म्हणतात फक्त करायची म्हणून. आणि यावर्षी भाव वाढलेच नाही कुठल्याच शेतकऱ्याच्या मालाचे, नाही, काहीच नाही,
तुम्ही तुम्हाला पर्सनली नाही वाढले आणि तुमची कर्जमाफी वगैरे काय झाली का?
काहीच नाही, काहीच नाही.
नाही झाली. आश्वासन देतात फक्त,
आश्वासनं देतात हो, कर्जमाफी वगैरे काही झाली नाही, आश्वासनं देतात, प्रत्येक वेळेस देतात. आता इलेक्शनमध्ये दोन्ही झाले, त्यांनी सांगितलं दोन लाखापर्यंत करू, अडीच लाखापर्यंत करू, अजून काहीच नाही.
नाही झालं.
हां.
आमदार कोण आहे तुमच्या इकडचे?
आमचे आमदार आता सध्या आता नवीन निवडून आले, नवयुवक आमदार आहे आमचे
मनोज कायंदे.
बीजेपीचे.
अं, मनोज भाऊ कायंदे,
नाही, अजित दादा.
अच्छा, राष्ट्रवादी अजितदादा गटाचे आहेत.
राष्ट्रवादी अजित दादा गटाचे.
नवीन आहेत का युवा?
हो.
नवीन पहिलं पहिली वेळ. आणि अगोदर शिंगणे साहेब होते आमचे, मंत्री राहिलेले माणसं आहेत.
अच्छा, आता त्यांना हरवलं की त्यांना दिलं नाही तिकीट यावेळी?
हम्म. नाही होते, शिंगणे साहेब पण होते.
नाही, हरवलं त्यांना.
हो हो हो.
हरवलं का त्यांना? अच्छा, ते कुठल्या याचे होते?
अगोदर ते पाच सहा वेळेस
राष्ट्रवादीचे, पण ते पवार
ते पवार साहेबांच्या गटात.
हा हा पवार साहेबांच्या गटाचे.
साहेबाकडे पळ, अजित दादाकडे जाय,
हा.
अच्छा, मग त्यांच्यामुळे तसं आलं ते.
त्यामुळं मग ते
हम्म.
काय आहे का त्यांचं काम चांगलं या आता एक
आहे. अं, आता हे अं, नवीन
सध्याला तरी नाही का ठीक आहे.
हम्म. आता अजून त्यांना वेळ पण मिळाला नसेल.
हा.
हा.
नाही ना, पण जसं तरी बरेच प्रयत्न चालू आहे त्यांचे.
अच्छा.
हा, कारण अजितदादा असल्यामुळे त्यांचे आता नवीन नवीन बरेच त्यांचे चालू आहे, काय काय करायचं काय नाही असं चालू आहे. सर्वात अगोदर शेतकऱ्याचं
आणि अजित दादा आल्यापासूनच नाही का म्हणजे हे थोडंसं विकासाला नाही का गती मिळालेली पुरातत्व विभागाला.
हा. अजितदादांचं काम आवडतं का तुम्हाला? नाही, मी बारामतीत पण जाऊन आलो.
हो. हो.
मी अख्खा महाराष्ट्र फिरतोय. मी गडचिरोलीपासून सगळीकडे आलो होता.
हे बा, अजितदादाचं काम चांगलंच आहे त्यांचं स्वतःच, कारण ते पण इथं आलते
कारण ते एक धडाडीचे कार्यकर्ते ते.
अच्छा, आले होते काय?
त्यावेळेस. अगोदर ते त्यांच्या गट नव्हते त्यांचे मला वाटतं, आणि शिंगणे साहेब अ, होते त्यावेळेस.
हां हां.
शिंगणे साहेबाला म्हटले ते की बाबा इथले मातृतीर्थाचा खूप आतापर्यंत विकास व्हायला पाहिजे होता
ऑब्विसली व्हायला पाहिजे होता.
असं आहे. ते इथले आले आणि ते म्हणे बा हे अशी कामं वगैरे पटत नाही मला, माझे कामं येऊन पहा म्हटले तिकडे.
बारामतीत गेला का तुम्ही कधी?
<laughs> नाही, आम्ही नाही गेलो कधी.
नाही,
पण
बारामतीमध्ये अजितदादा सकाळी सहा वाजता उठून सगळं चेक करतात.
नाही, दादांचं काम चांगलंच आहे आधी दादांचं.
त्यांनी खूप चांगलं केलं तिकडे, म्हणजे जे कामं चांगले करतात ना चांगलं म्हटलं पाहिजे.
ते ते म्हटले ते म्हटले ना इथं आले ते ना, इथं खुद आले ते मातृतीर्थ जिजाऊ तिथं गेले, इथं आले. त्यांनी सांगितलं मातृतीर्थ जातपर्यंत खूप पाणी केली, इथल्या
सर्व ऐतिहासिक स्थळाची पाहणी केली त्यांनी.
पाहिणी केली.
मंदिराची केली, समाधीची केली, तिथली केली. हम्म.
ऍक्च्युली हे सगळं मेंटेन केलं पाहिजे, कारण काय माहितीये का, हे खूप जुन्या वस्तू आहेत आणि तुमच्या गावाचं नाव म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात अं, आता मला म- जसं माहिती पडलं मी लगेच आलो इकडे.
हा, खूप जुन्या वस्तू आहेत महाराष्ट्रामध्ये. हो हो हो
तर अं, आज आज पण तिथेही लोक आली होती, आज बंद असल्यामुळे वापस गेली, पण अं, एक कनेक्ट आहे तुमच्या गावासाठी वेगळा.
हो हो. रोज रोज येतात पर्यटक रोज.
तर लक्ष दिलं पाहिजे आणि पर्यटन स्थळ होऊ शकतं तुमचं चांगलं, लोकांना रोजगार मिळू शकतात चांगले.
आणि पर्यटन स्थळ होऊ शकतो, होऊ शकतो, होऊ शकतो. आतापर्यंत खरं तर राज्य म्हणजे आपल्या स- राज्य सरकारनंच करायला पाहिजे होतं. म्हणजे मंत्री कोणी असो पण सर्वांचं लक्ष पाहिजेत ना. आमच्या इथं सर्व मुख्यमंत्री येऊन जातात, मंत्री येऊन जातात, भाषण करतात, आम्ही टाळ्या वाजवतो ते निघून जाते.
सेम कंडिशन सगळ्या आपल्या जे गड आहेत किल्ले त्यांचा पण सेम असंच असंच आहे.
<laughs> हा, असंच आहे, असंच आहे.
या गोष्टीवर जास्त लक्ष देणं खूप गरजेचं आहे.
आमच्या इथं कुठलेही मंत्री आले तर भाषण छान करतात ते, की मातृतीर्थाचा असा विकास करू, तसं करू, असं करू.
हा. हा. एक दिवस फक्त.
आम्ही हो, आम्ही बी टाळ्या वाजवतो जोरा जोरात आणि तेच निघून जातात. <laughs> अवघड आहे ते.
अवघड आहे. ही सगळ्या गोष्टी आहेत ना, या गोष्टी थोडं सरकारनं लक्ष दिलं पाहिजे, कारण या
लक्ष दिलं पाहिजे पण खरंच आपलं, कारण आपल्या जुन्या वस्तू, कुठले गड किल्ले असो, ऐतिहासिक वस्तू असो, मंदिर असो, शासनानं लक्ष दिलंच पाहिजे.
हा मंदिर असो
आपण तर द्यायचंच, पण शासनानं सुद्धा सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे असं आहे ते.
हो टिकवलं पाहिजे.
हम्म.
हा.
<laughs> आहेच ना ते भावाचं सांगितलंच ना आपण ते.
सांगा ना तुम्ही, सोयाबीनला भाव कमी.
हो, आणि तेलाचे भाव खूप जास्त.
त्याला भाव अडीचशे रुपये लिटर काय असते दुसऱ्या सरकारपेक्षा तर ठीकच आहे ना.
हो हो
काय असते का?
आणि आणि बऱ्यापैकी तेल ना आपण आयात करतो खूप मोठ्या प्रमाणात.
खूप मोठ्या प्रमाणात आयात करतो, पण आपल्या इथला माल आहे आणि आपल्या सोयाबीनच्या भावाप्रमाणे तेलाचा भाव खूप जास्त आहे.
असं आपले आपली बाजारपेठ खूप मोठी आहे. बरोबर.
हम्म. शेतकऱ्याला म्हणजे सोयाबीनचं काहीच परवडत नाही, काही केलं बरोबरी सुद्धा होत नाही.
अच्छा, अवघड आहे.
हा,
पूर्ण महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची हीच अवस्था आहे. म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातला गेला तर शेतकरी ऊसाच्या दरासाठी लढतोय.
हेच अवस्था आहे. तो लोटतो ऊसाच्या दरासाठी.
आता मी इकडे हा
इकडे जर आले तर सोयाबीन, आणखी खाली गेले तर कापूस.
कापूस, अमरावतीत गेलो होतो मी, तिथला संत्र्यासाठी लढतोय.
हा हो,
तर शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम सगळीकडे आहेत.
शेतकऱ्यांचे प्रॉब्लेम सगळीकडे आहे आणि शेतकऱ्याकडे अगोदर सरकारनं लक्ष दिलं पाहिजे, कारण आपण कारखानदार सर्व राज्य त्याच्यावरच चालतं, शेतकऱ्यावर.
आपला देशच कृषीप्रधान आहे.
कृषी प्रधान आहे आणि जर हा आपला कच्चा माल शेतकऱ्यांना तयार केले नाही, त्यांचे कारखाने, ट्रक, गाड्या हे कुठून चालतील?
तो विषय खूप मोठा आहे परत.
<laughs> हा, आहे की नाही?
चलो काका, धन्यवाद, thank you.
बरं, छोट्या व्यापारापासून तर फार मोठ्या व्यापारापर्यंत शेतकऱ्याच्या जीवावर सर्व चालतं.
तर सिंदखेड राजा या गावामध्ये पूर्णपणे मी सफर केली आहे. म्हणजे ॲक्च्युली खूप ऊन होतं, त्याच्यामुळे जास्त फिरणं झालं नाही. सकाळी सकाळी आम्ही तिकडे जिजाऊ मातांचा जिथे जन्म झाला होता त्या पॅलेसमध्ये गेलो होतो, पण ते बंद होतं. मग नंतर आम्ही थोडं जेवण केलं. नंतर मग दुपारी इकडे जी दोन मंदिरं होती या मंदिरांना भेट दिली. दोन्ही मंदिरं ही महादेवाचीच होती. तर मस्त मंदिर आहेत, पुरातन काळातली ही मंदिरं, दगडातली मंदिर आहेत. तर आता इथून आता मी वापस जातोय. आजचा जो काही व्लॉग होता हा विदर्भ दौऱ्यातला बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा या गावचा जो व्लॉग होता तो आता इकडेच संपतोय. पुढचा व्लॉगसुद्धा आपला विदर्भातलाच असणार आहे. त्यासाठी काय करायचं आहे, आपलं चॅनल जे आहे बुलेटवाला हे जे चॅनल आहे ते नक्की सबस्क्राईब करायचं आहे आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं, कमेंट करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. काळजी घ्या. Tata, take care, bye bye.